राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. राहता तालुक्यातील अस्तगाव, चोळकेवाडी, मोरवाडी आणि तरकसवाडी या परिसरात 2 दिवसांपूर्वी पावसानं अक्षरशः थैमान घातलं. अवघ्या 12 तासात 200 मिलीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाल्यानं संपूर्ण परिसरात सर्वत्र पाणीच पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. या अतिवृष्टीमुळे परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. मात्र ओढे आणि नाल्यांवर झालेल्या अतिक्रमणांमुळे पाण्याचा प्रवाह अडला आणि हे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतीत शिरलं. अनेक ठिकाणी लोकांनी ओढ्यांच्या पात्रात अतिक्रमण करून नारळाची आणि इतर विविध प्रकारची झाडे लावली असल्याचं दिसून आलं. या अतिक्रमणामुळे पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होऊ शकला नाही. परिणामी शेतीत पाणी साचून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या परिसरातील शेतकऱ्यांच्या ऊस, डाळिंब, झेंडू, सोयाबीन आणि जनावरांच्या घासाचे चारा पीक पाण्यात बुडाल्यानं त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल या बाधित परिसराचा दौरा केला. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून अधिकाऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याचे तातडीने आदेश दिले. या गंभीर नुकसानीच्या पार्श्वभूमीवर परिसरातील शेतकऱ्यांनी नामदार विखे पाटील यांच्याकडे महत्त्वाची मागणी केली. ओढ्या आणि नाल्यांवरील हे अतिक्रमण लवकरात लवकर काढून टाकण्यात यावं आणि पाण्याचा नैसर्गिक प्रवाह मोकळा करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात अशा नुकसानीचा धोका कायमस्वरूपी टळेल. शेतकऱ्यांनी हा विषय कायमस्वरूपी सोडवण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांनी पंचनामे पूर्ण केल्यानंतर आणि शासनाकडून मदत जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई होण्यास मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. अतिक्रमण काढण्याच्या मागणीवर प्रशासन काय निर्णय घेतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
तिथं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे पाण्यामुळे आणि विशेषतः वड्यांच्या अतिक्रमणामुळे हे पाणी शेतात घुसलेलं आहे आणि साधारणपणे शेतातलं जे सोयाबीन आहे काहींचं ते वाहून गेलेलं आहे. आता समोर बघतोय आपण हा वडा, याची साईज खूप मोठी आहे, परंतु काय झालं अतिक्रमणामुळे पुढं पुढं छोटा झाला आणि त्याच्यात लोकांनी रस्त्याच्या कडाला झाडं लावून साधारणपणे नारळ असेल विविध झाडं लावली आणि त्याच्या फांद्या आडूनही पण इतर शेतामध्ये पाणी गेल्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांचं खूप प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे. काल नामदार साहेबांनी दौरा केला, साहेबांनी पॉझिटिव्हमध्ये सांगितलं का पहिले पंचनामे होऊ द्या आणि त्याच्यानंतर आपण अतिक्रमणावर बोलू, पण शेतकऱ्यांची पण मानसिकता पाहिजे, समन्वयातून तोडगा काढू, 100 फूट असेल तर काहीतरी कोऑपरेट करून त्याला खोलीकरण करून साहेबांनी सांगितलं आपण त्याच्यावर मार्ग काढू.
नमस्कार, मी सतीश आत्रे, अस्तगाव येथील रहिवासी.
2 दिवसापूर्वी जो पाऊस झाला तो ढगफुटी सदृश्य पाऊस होता. एवढा मोठा पाऊस पूर्ण पावसाळ्यात झाला नाही, त्यामुळं ओढ्या नाल्यांना पूर आलेत आणि शेतीचं फार मोठं नुकसान झालं, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं. तर ह्या ज्या नुकसानीमध्ये आहे तर शेतकऱ्यांना सरसगट कोणताही त्यामध्ये हे न करता, विलंब न करता शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावं आणि कोणतेही त्यामागं पॅरामीटर्स ठेवू नये, कोणतेही अनुमान निष्कर्ष ठेवू नये आणि शेतकऱ्यांची ज्या प्रकारे हानी झालेली आहे ती भरून काढावी. पण त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हे नुकसान होण्यापाठीमागं आणि पूर येण्यामागं निसर्गाला जो आपण त्रास दिलेला आहे तर तो कुठंतरी कारणीभूत ठरतो आणि आपण त्रास दिल्याची परतफेड निसर्ग आपल्याला करतो. बाष्पीभवनचं प्रमाण वाढलेलं आहे उष्णतेमुळे. जितकं जास्त बाष्पीभवन होणार आहे तितका जास्त पाऊस होणार आणि ओढ्या नाल्यांना पूर येणार. हे इथून पुढं दरवर्षी होणार. प्रशासनाकडून मुख्यतः मे जूनमध्येच ओढ्या नाल्यांची सफाई होणं अपेक्षित होतं, परंतु ते न झाल्यानं त्याची जी काही हानी ती सर्वांना भोगावी लागते. त्यामध्ये जनतेकडूनही काही अतिक्रमण झालेलं आहे, ओढ्या नाल्यांची जागा व्यापलेली आहे. ज्या ठिकाणी साईड गटार ठेवलेल्या होत्या त्यामध्ये गिन्नी लावण्यात आलेली आहे, काहींनी उखरडे टाकलेले आहेत त्या ठिकाणी, काहींनी जमिनी काढलेल्या आहेत, काहींनी त्यावर दुकानं बांधले, काहींनी घरं बांधलेत. तर ही जी ओढ्या नाल्यांची जागा आपण व्यापलेली आहे तर त्याचे परितभाव आपल्यालाच भोगावे लागतात. तर आपण जितक्या लवकर हे अतिक्रमण कमी करू तितक्या लवकर हा आपला त्रास कमी होईल.
अस्तगाव येथे 2 दिवसापूर्वी झालेल्या प्रचंड पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात पूर आला. अस्तगावातील संपूर्ण जो परिसर आहे, अस्तगाव, मोरवाडी, तरकसवाडी, चोळकेवाडी या संपूर्णच परिसरामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार घातला आणि त्याचे परिणाम म्हणजे एक तास 2 तासामध्ये अस्तगाव आणि संपूर्ण परिसरामध्ये जे ओढ्यांना पूर आला तर तो पूर अतिशय भयानक होता. 2022 साली असाच एक पूर अस्तगाव आणि संपूर्ण परिसरामध्ये आला होता. तर त्यापेक्षाही अधिक पाणी ह्यावेळेस जेव्हा पूर आला तेव्हा आलं. तर त्याचं कारण म्हणजे की एक 24 तासामध्ये 60 मिलीमीटर जर पाऊस पडला तर शासन दरबारी अतिवृष्टी असं डिक्लेअर केलं जातं. तर ह्यावेळेस 24 तासामध्ये जवळजवळ 200 मिलीमीटर पाऊस पडला, म्हणजे जवळजवळ 3 पटीपेक्षाही जास्त पाऊस पडल्यामुळं हा अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यामुळे जो प्रचंड पूर आला तर त्याच्या पूर परिस्थिती जी निर्माण झाली, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, अनेक शेतांमधून पाणी गेलं, अनेक पिकांचं नुकसान झालं, घरांचं नुकसान झालं. तर याचं अजून एक कारण म्हणजे परिसरात जे ओढ्यांवर, नाल्यांवर, साईड गटारवर जे अतिक्रमण आपल्याच ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी यांच्याकडून जे अतिक्रमण, झाडं असतील किंवा काही गोष्टी, ओढे नाले बुजवणं असेल, त्यांची रुंदी कमी करणं असेल, या सगळ्या गोष्टींमुळं पण पूर परिस्थितीची जी दाहकता आहे ती वाढलेली होती. तर ते अतिक्रमण एकतर काढायला पाहिजे. 2022ला जेव्हा पूर आला आणि त्यावेळेस आपण माननीय नामदार साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांना आपण त्यावेळेस निवेदन दिले होते. तत्कालीन तहसीलदार होते कुंदन हिरे साहेब, त्यांनी पुराची पाहणी केली आणि त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की हा पूर ओसरल्यानंतर उन्हाळ्यामध्ये आपण या ओढ्यांवरील सर्व अतिक्रमण काढू. पण ते काय काढले गेलं नाही आणि त्याची 3 वर्षानंतर आता परत आठवण आली की त्या 3 वर्षापूर्वी जर कदाचित हे अतिक्रमण काढलं असतं तर आज हे जे लोकांचं नुकसान झालं हे झालं नसतं. तर ओढ्या नाल्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाने मदत करावी एवढीच प्रशासनाकडून अपेक्षा. आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानाचे लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला कसं मदत देता येईल यासाठी प्रशासनानं सहकार्य करावं एवढीच विनंती.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.